नवीन ऍडमिशन झालेल्या विद्यार्थ्यांना दाखवून तरी देतो टेकडी कॉलेजचा शॉर्टकट रस्ता. भूषण बीकेला वाटलं होतं की आपले फॅन फक्त मुलंच आहे, मुली पण असतील असं भूषण बीकेला कधीच वाटलं नव्हतं. सोपं नाही भाऊ. तर सुरुवात इथून झाली. कृष्णा आता अकरावीला गेलाय, त्यामुळे त्याचं ऍडमिशन करण्यासाठी आम्ही टेकडी कॉलेजवर चाललोय. कृष्णाला म्हटलं एक महत्वाचं काम आहे, तिथं आम्ही चाललोय. दीपक भाऊ म्हणे कुठं? म्हटलं आपलं निफाड बस स्टँड. तिथं गेल्यानंतर कृष्ण म्हणे बीके हे महत्वाचं काम होतं की काय? म्हटलं तू नवीन आहे, तू पण आला की निफाड मध्ये लागून जाईल सवय थोडी थोडी. सुखाच्या ठिकाणाला टाटा बाय बाय केला, निघालच होतं तर पुढं भला मोठा खड्डा ना. आपण टेकडी कॉलेज कडे निघालो. अरे विशाल अण्णा इथं दिसला तरी कसा? विशाल भाऊला म्हटलं कुठं? बीके थोडं काम आहे, तेच पूर्ण करण्यासाठी चाललोय. आता कृष्णाचं नवीन नवीन ऍडमिशन म्हटल्यावर त्याच्या मनामध्ये वेगळी तर फिलिंग तर उठणारच ना. अरे जैनी तर कालचं खरंच मनावर घेतलं, आज लगेच ऍडमिशन घ्यायला सुरुवात केली. कृष्णाला म्हटलं हा पळायचा रस्ता आहे बर का. अरे अभि त्याचा बर्थडे काल होता, तू आज का विश करतोय? अरे बीके तुला पण. जय म्हणे सुबोधचं एक रील आहे ती पाहा तरी बरं. म्हटलं ते सोडा, माझ्या संग चला. योगेश म्हणे बीके तू चालला तरी कुठं? म्हटलं कृष्णा नवीन आहे ना, त्याला कॉलेजची परंपरा आणि मेन मेन स्पॉट तरी दाखवून आणतो. बीकेची टेकडी कॉलेजवर जेवढी पण प्रेमाची माणसं असतील ना, त्यांनी हा रस्ता बंद करा, कारण कशाला आपल्यामुळे चिमण्यांच्या पिल्लांना त्रास. वरतून टेकडी कॉलेजचं वातावरण दाखवतच होतं. अरे थांबा थांबा, परत मागं घ्या. सॉरी बर का, लक्ष गेलं नव्हतं. एडिटिंग करायच्या वेळेस कळालं की तुम्ही हात केला होता, पण आज कळालं बर का बीकेची फॅन मुली पण आहे. विद्यार्थ्यांचं ऍडमिशन नाहीये तर एनसीसी वाल्या मुला मुलींचं टेकडी कॉलेजवर राज्य वाटतं. अभय आणि त्याचे मित्र म्हणे बीके तू ऍडमिशन कधी घेतो? म्हटलं घेऊ बुवा, लय टाइम आहे.